नमस्कार मंडळी, मी श्रुती मधुसूदन लहाने. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर दिवाळी या नावातच चौफेर उत्साह आहे. प्रत्येकजण एक नवीन आस घेऊन आपापल्या परीने आणि आपापल्या ऐपतीनुसार हा सण साजरा करतो. शेती आणि मातीशी नातं सांगणारी आपली लोकसंस्कृती, अर्थातच गाई बैलांची आपल्यासाठी शेतात खूप मदत होते. म्हणूनच वसुबारसेच्या दिवशी गायींची त्यांच्या वासरासह पूजा केली जाते. यामागे त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची भावना असते. आपले भारतीय सण हे केवळ पूजेपुरते सीमित नाहीत. आपले भारतीय सण हे कृषी संस्कृतीशी घट्ट जोडलेले आहेत. पूर्वीच्या काळात दिवाळी म्हणजे कापणीचा सण. आपल्या कष्टाचं फळ आल्यावर शेतकरी हे उत्साहात हा सण साजरा करायचे. आपल्या घरात आज नवनवीन प्रकारचे आणि रंगीबेरंगी दिवे आपण लावतो, पण शेतकऱ्यांच्या घरात पेटतात ते खापराचे दिवे. तेही कधी पेटतात तर कधी पेटतही नाहीत. पण मित्रांनो, आज प्रश्न असा आहे की हाच उजेड, हाच प्रकाश शेतकऱ्यांच्या घरात आहे का? पिढ्यानोपिढ्या सगळ्या जगाला अन्न देणारा बळीराजा तो स्वतःच आज अंधारात आहे. आपण कधी विचार करतो का की आपल्याला रोजचं मिळणारं अन्न हे कुणाच्या कष्टातून, कुणी गाळलेल्या घामातून आणि कुणाच्या झोपेच्या त्यागातून निर्माण होतं? तो भित्रा नाही, तो आळशी नाही. जो माणूस गडद अंधारात विजांच्या गडगडात उभा राहतो तो जीवनाला कसा घाबरणार? आपणच त्याच्या प्रश्नांना समजून घ्यायला कमी पडतो. सरकारकडून घोषणा होतात, पण ते म्हणजे जखम डोक्याला आणि पट्टी पायाला. आणि तेव्हा आठवतात कविवर्य सुरेश भटांचे हे शब्द, शेती माती दुःख वेदना वेदनेला अंत नाही, शेती माती दुःख वेदना वेदनेला अंत नाही, आणि याची कुणाला खंत नाही. असंच आहे आपल्या बळीराजाचं जगणं. महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी श्री विठ्ठल वाघ यांनी ह्या वेदना आपल्या कवितेच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडल्यात. त्यांची साय, कपाशीची चंद्रफुले, काया मातीत मातीत, ऋषभ सुक्त अशी कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांचीच एक प्रसिद्ध कालातीत कविता म्हणजे खापराचे दिवे आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आम्ही जन्मलो मातीत किती होणार गा माती, आम्ही जन्मलो मातीत किती होणार गा माती, खापराच्या दिव्यात या कधी पेटणार वाती. किती घरातून सूर्य जातो होऊन फिरते, किती घरातून सूर्य जातो होऊन फिरते, पिठासारखा उजेड घरभर पसरते. काया म्हसीवानी रात नित आमच्या दारात, काया म्हसीवानी रात नित आमच्या दारात, निरा अंधार भरली बसे पखाल रिचोत. पखाल म्हणजे जुन्या काळातील पाणी भरण्याचं साधन.
काया म्हसीवानी रात नीत आमच्या दारात, काया म्हसीवानी रात नीत आमच्या दारात, निरा अंधार भरली बसे पखालरी चोत. नाही पाहेली पुनिव लई ऐकल्या गोटी, म्हणजे सरकारी योजना. नाही पाहिली पुनिव लई ऐकल्या गोटी, आम्ही जन्मलो मातीत किती होणार ग माती. फास लावून जल्लद चाले कोणाचा वखर, फास लावून जल्लद चाले कोणाचा वखर, खाली ढेकलावानी आम्ही होतो चूर चूर. फुलावल्या कापसाले चंद्र चोरू चोरू पाहे, फुलावल्या कापसाले चंद्र चोरू चोरू पाहे, तरी माय माऊलीची मांडी उघडीच राहे. उभं आभाय फाटलं कशी झाकणार छाती, उभं आभाय फाटलं कशी झाकणार छाती, आम्ही जन्मलो मातीत किती होणार ग माती. दाणे भरता कंसात येती हुशार पाखर, दाणे भरता कंसात येती हुशार पाखर, भर हंगामात अशा होते पारखी भाकर. तहा पोटातली आग पेट घेते अंगभर, तहा पोटातली आग पेट घेते अंगभर, मग सोंगेल फणाची आणि होते धारदार. आता निश्चितच क्रांती होणार. मग सोंगेल फणाची आणि होते धारदार, कोण सांगावं रगत तिले लागणार किती, कोण सांगावं रगत तिले लागणार किती, खापराच्या दिव्यात या तवा पेटतील वाती, तवा पेटतील वाती. धन्यवाद. अरे हो, विठ्ठल वाघांची तिफण ही कविता नक्की वाचा.